लातूर जिल्ह्यात अवकाळी पावसानं थैमान घातलंय. काही भागात गारांचा पाऊस पडलेला आहे, तर काही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्यामुळे ज्वारी पिकाचं मोठं नुकसान झालंय. काढणीला आलेल्या ज्वारी आता आडव्या पडल्यानं ज्वारी काळी पडण्याची भीती शेतकरी व्यक्त करतायत. आलेल्या पावसामुळे इथं शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचं दिसतंय. याबद्दलच अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे.
लातूर जिल्ह्यामध्ये काही दिवसापूर्वी झालेल्या मोठ्या पावसामध्ये आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं होतं. आज परत एकदा दुपारपासून ढगाळ वातावरण निर्माण झालं, अवकाळी पावसाला सुरुवात झाली, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात ज्वारीचं नुकसान झाले. आपण पाहू शकता की हे ज्वारीचं पीक आहे, पूर्णपणे ज्वारी ही आडवी पडली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याचं जे ज्वारीचं पीक आहे ते आता निम्म्यावर आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत पाहिलं गेलं तर लातूर जिल्हा हा दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्याच पद्धतीचा दुष्काळ ह्याही वर्षी पाहायला मिळाला. त्यात आता अवकाळीच्या संकटामुळे शेतकरी आता परत एकदा संकटात आलाय. त्यामुळे आता शेतकरी ही मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण शेतकऱ्याला विचारा, काय सांगाल की एकंदरीमध्ये काय नुकसान आहे?
लातूर जिल्ह्यामध्ये जवळपास 25 ते 30% क्षेत्रावर ज्वारीची पेरणी होते आणि ज्वारीला लातूर जिल्हा ही आगार म्हणून ओळखलं जाते. परंतु ह्या अतिवृष्टीमुळे जे काही जास्त पाऊस झालाय त्याच्यामध्ये ज्वारीचं भरपूर प्रमाणात नुकसान झाले आणि आता ही ज्वारी काळी पडली म्हणजे ही काहीच उपयोगाची होणार नाही. त्यामुळे जवळपास एक 100% तर नुकसान आजच्या तारखेला आहे. ज्वारीचं तर नुकसान आहेच ते आहे आणि जे काही जनावरांसाठी चारा लागतो कडबा, त्याचं पण 100% नुकसान आहे. तरी शासनाने तात्काळ याचे पंचनामे करावे ही अशी आमची विनंती.
Vaibhav Balkunde, Zee Media, Latur.